सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
यानंतर विनंती करतो शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
आजच्या प्रचार सभेसाठी येणारे देशाचे पोलादी पुरुष व विकासाची गंगा पूर्ण भारतभर नेणारे असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येतात. मी त्या कार्यक्रमासाठी आपण प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री आणि 14 ते 19 ह्या वर्षामध्ये काम करणारे, मला वाटते मी जास्त बोलणार आहे, 2 मिनिटामध्ये माझं भाषण संपणार आहे. मी अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना 54 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी देणारे, निवडण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं ते काम करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी स्वागत करेल की त्यांनी समृद्धी महामार्ग 2014ला चालू केला आणि 2019ला त्याचं 70% काम केलं. काँग्रेसच्या अनेक पुढारी या ठिकाणी काम करत असताना पहिल्या पंचवार्षिकमध्ये ते काम करतात आणि 50-50 वर्ष त्याला वेळ लावला. पण माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी एक मनावर घेतलं तर ते काम होतं. मी जास्त बोलणार नाही, मला एकच सांगायचं की ह्या मार्गामध्ये जे जायकवाडीचा प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न आहे. 2005चा जो काळा कायदा झाला त्यातून आपला नगर जिल्हा जर वाचवायचा असेल तर घाटमाथ्याचं पाणी 115 TMC पाणी अडवून या ठिकाणी नगर जिल्ह्याला 25 TMC पाणी जर उपलब्ध करून दिलं तर अनेक वर्ष सुटलेला प्रश्न आहे, अनेक वर्ष नवीन निर्माण करण्याची आहे, त्याच्यातून सुटका करायची असेल तर राज्यामध्ये युतीचं शासन आणि केंद्रामध्ये मोदी सरकार आलं तर तो प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भागामध्ये काम करत असताना हे डबल इंजिनचं सरकार आल्यानंतर घाटमाथ्याचं पाणी आणण्याच्या संदर्भात नामदार या ठिकाणी मी उल्लेख करेल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे विजन असणारे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हे डबल विजनचं सरकार आहे. त्या ठिकाणी घाटमाथ्याचं पाण्याच्या संदर्भात आपण निर्णय करून ह्या जिल्ह्याला पाण्यातून आपण बाहेर काढण्यासाठी, पाण्यापासून वंचित राहिलेल्या भागाला आपण पाणी देण्यासाठी मी एवढंच सांगेल की या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या सहकार्याने हे घाटमाथ्याचं पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू. या ठिकाणी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.